वन्स मोर आहे, त्याच्या पहिलं प्राइस डिक्लेअर करतो. संतोष कोर्लेकर एक, संतोष कोर्लेकर पन्नास, विद्याधर मांडवकर पन्नास, रुपेश मांडवकर पन्नास, अं, संदीप करगुटकर शंभर, आरती पालकर पन्नास, नवनाथ कोर्लेकर पन्नास, जगदीश मयेकर दोनशे, सुदर्शन मांडवकर पाचशे सांगतात की पन्नास पन्नास, प्रकाश कोर्लेकर पन्नास,
पन्नास. अरे ना पन्नास आल्या. एक वन्स मोर, एक नंबर.
योगेश मांदिया हजार बोलत होता पण शंभर
हो ओके दा
घरी वसूल केले जातील. निकिता वहिनी रेडी झाल्यावर सांगा.
एक एंट्री मस्त.
ओमकार मांडवकर पन्नास,
ते ते ए, विपुल दादा पोरींची नावं घे, देतील पैसे ते, देतील पैसे ते.
करण कोर्लेकर पन्नास. बंडल संपत नाही वाटत आज. रघुनाथ मांडवकर शंभर.
हा हा हा.
थांबा, बक्षीस येत आहेत. रुपया म्हणताय जबरदस्ती नका करू. अरे थांबा, जितू दादा पॉकेटमध्ये हात टाकतात. जितू मांडवकर यांच्याकडनं पाचशे
हो एक नंबर.
माझ्यासाठी येते.
देता.
बाईचे बाई मांडवकर यांच्याकडनं पन्नास.
विकेश विकेश
विकेश मांडवकर.
करूया करूया.
स्टार्ट करूया का? तुम्ही दिलेला तोच. हा, चालू करू का? D J sound.
ओ वाजवा.
टाळ्या बाई.
खाली बसा हो बाई सावधाना, डोकं भाजू नका भरभरा. भांगा भांगात पावडर भरा, वाली खालचा नाही नाट करा. कुंवांची घ्या ही खारी फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या कानुल्या मोजीऱ्या माळा, घ्या मनगटी पायात माळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांचा घ्यावा माळा. पोपट बाहुली घ्या चिमुनी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.